दोन हजार पंचवीस वटसावित्री पौर्णिमा कधी आहे? दहा जून मंगळवारी का अकरा जून बुधवारी? कोणत्या दिवशी वटसावित्री पौर्णिमा आपण त्याचं व्रत उपवास आपण करायचा आहे? ज्येष्ठ शुक्ल पौर्णिमेला वटसावित्रीची पौर्णिमा असते आणि यावेळेस वटसावित्रीची जी पौर्णिमा आहे ती तिथी आहे ती दोन दिवस आलेली आहे. मंगळवारी दहा जूनला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटापासून पौर्णिमा तिथी सुरू होते. ती दुसऱ्या दिवशी बुधवारी दहा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटापर्यंत आहे. मग आपण कोणत्या दिवशी कोणत्या पौर्णिमेला आपण वटसावित्रीची पूजा करायची हा प्रश्न मोठा उपस्थित राहतो. तर नेहमी पूजा करताना उगवत्या पौर्णिमेला आपण महत्त्व देतो. म्हणजे सगळ्या देवस्थानच्या ज्या पूजा असतात, श्री गोंदवलेकर महाराज, पंढरपूर, बरेच जे देवस्थानं पौर्णिमेला पूजा करतात त्यामध्ये उगवती पौर्णिमा धरली जाते. तर उगवती पौर्णिमेला म्हणजे अकरा तारखेला आपण हे व्रत करायचं आहे का? तर तसं पंचांगामध्ये पंचांगणामध्ये सांगितलेलं नाही. तर दहा जूनला आपण हे व्रत उपवास करायचा आहे. तर दहा जूनला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनटापर्यंत पौर्णिमा पौर्णिमा तिथी चालू होते अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी आणि ती संपते बुधवार अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटापर्यंत. मग इथं उगवती पौर्णिमा असं गृहीत धरलेलं नाही. तर जी पौर्णिमा जास्त वेळ आहे, जास्तीत जास्त वेळ आपल्या महिलांना वटपौर्णिमेचा उपवास व्रत करता यावं म्हणून, कारण आता ज्या स्त्रिया आहेत त्या सर्व्हिसला जाणाऱ्या असतात, शेतात काम करणाऱ्या असतात, तर त्या स्त्रियांना दिवसभर वटसावित्रीचं व्रत वडाला जाऊन ती पूजा करायची, ती सगळी पूर्ण करण्याची करण्यासाठी भरपूर वेळ वेळा म्हणून ही दहा तारखेला शास्त्रात दहा तारखेलाच पूजा करायची म्हणून सांगितलेलं आहे. परंतु भद्राकाळ जो असतो तो भद्राकाळ हा आदल्या दिवशी म्हणजे नऊ जूनलाच रात्री दहा वाजून अडतीस मिनिटापासून भद्राकाळ सुरू होतो आहे. तो दहा जूनला मंगळवारी बारा वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत भद्राकाळ आहे. त्यामुळं मोठा प्रश्न पडला आहे की नक्की आपण पूजा कोणत्या दिवशी करायची? ज्या दिवशी पंचांगणात सांगितलेलं आहे त्या दिवशी भद्राकाळ आहे, पण आणि ज्या दिवशी उगवती पौर्णिमा आहे त्या दिवशी भद्राकाळ नसल्यामुळे ते अतिशय शुभ आहे. पण पंचांगणात सांगितलेल्या मुद्द्यावरून दहा जूनला ही आपण जी पूजा करायची आहे ती आपण दुपारपर्यंतच आपल्याला त्याचा मुहूर्त आहे आणि ती दुपारपर्यंतच आपण करायची आहे. तर ह्याचं कारण काय आहे, म्हणजे दुपारी पूजा स ठराविक टायमिंग सांगितले त्या टायमिंगमध्येच का पूजा करायची? तर जो भद्रा काळ आहे त्या भद्रा काळामध्ये आपण अभिजित मुहूर्त जो आहे तो अभिजित मुहूर्तावर आपण पूजा करू शकू. म्हणून सॉरी अभिजित मुहूर्त जिथं सुरू होतो आहे त्या अभिजित मुहूर्तावर आपण पूजा करायची आहे. म्हणून अभिजित मुहूर्त हा अकरा वाजून बावन्न मिनटं ते दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनटापर्यंत अभिजित मुहूर्त आहे आणि या अभिजित मुहूर्तावर आपण देवा वटसावित्रीची पूजा ही दहा तारखेला करायची आहे. आता दहा तारखेला दुपारपर्यंत ज्या महिलांना पूजा करणं शक्य नाही त्यांनी सरळ अकरा तारखेला पूजा केली तरीसुद्धा चालेल. ती दुपारी एक वाजून तेरा मिनटापर्यंत करायची आहे. त्याला कोणताही वाईट काळ नाही, भद्रा नाही, काय नाही काय नाही. तर म्हणजे स्त्रियांनी यावेळेस ठरवायचं आहे की तुम्हाला दहा लाख दहा तारखेला करायची आहे का अकरा तारखेला करायची आहे. नियमानुसार आपण उगवती पौर्णिमा म्हणत असतो आणि उगवत्या पौर्णिमेला आपल्याकडं सगळं पूजा व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. त्यामुळं माझ्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही अकरा तारखेला जर पूजा केली तरी उत्तम आहे. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळी बुधवारी अक दहा जून सॉरी मंगळवारी दहा जूनला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटाच्या नंतर आणि बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाच्या आत हां बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाच्या आतमध्ये आपण हे जर तुमच्याकडून पूजा घडली तर उत्तम आहे. पण तसं जर नसेल तर तुम्ही अकरा तारखेलासुद्धा तुम्ही दुपारी एक वाजून तेरा मिनटापर्यंत पूजा आपली करू शका. त्याचबरोबर आपण वटपौर्णिमेचा उपवास हा जो करायचा आहे तो पौर्णिमा तिथी उगवती पौर्णिमा असलेल्या ठिकाणी आपण उपवास करत असतो. त्यामुळं उपवास करतानासुद्धा तुम्हाला अकरा तारखेलाच तसं मूळ स्वरूप सांगितलेलं आहे. पण ज्या स्त्रिया उपवास करण्याच्या आता ह्याला दोन तीन पद्धती वापरल्या जातात. जे कोण महिला फक्त वटसावित्रीची पूजा करून करेपर्यंत उपवास धरतात तर निर्जल करतात आणि ज्या स्त्रिया दिवसभर उपवास करतात त्यां त्यांनी अकरा तारखेला उपवास केला चालेल आणि दहा तारखेला तुम्ही नि निर्जल उपवास आणि फक्त पूजापुरता पूजा करण्यापुरताचा उपवास केला तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे उपवासाचं सुद्धा स्वरूप आहे. जर म्हणजे ह्याच्यात जर काय तुम्हाला फरक करायचे असतील तर आपापल्या मनाप्रमाणे तुम्ही ते करू शकता. जेव्हा तुम्हाला उपवास धरायचा आहे त्यावेळेस तुम्ही करू शकता. उपवास सोडतानासुद्धा तुम्ही पौर्णिमा तिथी संपल्यानंतर लगेच उपवास सोडा. पहिल्या दहा तारखेला सोडला तरी चालतो आहे, अकरा तारखेला सोडला तरी चालतो आहे. तर त्यानिमित्ताने आपण वटसावित्रीच्या पौर्णिमेला हे उपवास आणि पूजा कधी करायची हा मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. तर दहा तारखेला ज्यांना करायचे त्यांनी दहा तारखेला करा, पण त्याला मर्यादा आहे. ते अकरा वाजून पस्तीस मिनटं ते बारा वाजून अडतीस अठ्ठेचाळीस मिनटापर्यंतच आपण व्रत उपवास करू शकता. त्यानंतर उगवती पौर्णिमा जी आहे ती बुधवारी आलेली आहे, तर तुम्ही बुधवारीसुद्धा वटसावित्री पौर्णिमा करू शकता. मात्र कॅलेंडरमध्ये सांगितलेलं आहे, पंचांगणामध्ये सांगितलेलं आहे, त्याला काहीतरी शास्त्राचा आधार असला पाहिजे. त्यामुळं दहा जूनलाच बायकांना जास्तीत जास्त प्रमाणात वटपौर्णिमा पूजन करण्यासाठी म्हणून त्यांनी हा वेळ दिलेला आहे. इथं भद्राचं काय वैशिष्ट्य सांगितलेलं नाही पंचांगणामध्ये, पण भद्रा ही वाईट काळ आहे, वर आपण करू नये अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. तर अशा प्रकारे आपण हे जो शु वटसावित्री पौर्णिमा आहे ती दहा तारखेला करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी दहा तारखेला करा आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी अकरा अकरा जूनला केली तरीसुद्धा चालेल. उगवती पौर्णिमा आहे, तोसुद्धा चांगला शुभ मुहूर्त आहे. तर अशा प्रकारे आपण वटसावित्री पौर्णिमेचं व्रत उपवास करायचा आहे. ह्याचे जे शुभमुहूर्त आहेत ते शुभमुहूर्त मी सेपरेट माझा शुभमुहूर्त हा व्हिडिओ करणार आहे, त्यामध्ये तुम्हाला पहा. तर हे झाले. तर अशा प्रकारे ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.